आणि आज बी काय झालं राव, आपलं दुसऱ्या शेतामध्ये कांद्याच बी टाकायचं होतं, तिकडे वावर तयार करायचं काम चालू होतं. आता ते वावर तयार झाला तर उद्या टाकून देऊ बी. पण मग इकडं आलो होतो आपण, इकडे पाणी लावून गेलतो सकाळी, तर म्हणलं चला पाणी बिणी भरलं की बघू आणि तसंच मोसंबीला पण चक्कर मारू, ठीक आहे नाही. अजून तर काही बाग दिला नाही मित्रांनो, आपला बाग तसाच आहे. आता सध्या कसं आहे मित्रांनो, थोडी थंडी पण सुटायला लागली आता, आहे की नाही. थंडी सुटायला लागली आता, थंडीचे दिवस आहे म्हणा. पण मग ह्या आभाळ असतं, ह्या आभाळामुळं काय झालंय की इतके दिवस पाऊस चालू होता, आभाळ पण यायचंय, ठीक आहे नाही, या गोष्टी चालायच्या. तर चला मित्रांनो, या लाविले या. आज जरा दमलंय मित्रांनो, आज तिकडं काय केलं, थोडं वावर ओढलंय कांद्याच्या बियासाठी. पहिलं टाकलं होतं आपण बी, पण जरा पातळ उगलंय, नाही की नाही. तर आता मग मी म्हणलं टाकून देऊ परत, अजून तीन चार किलो टाकू. पहिलं सात साडेसात किलो टाकलं होतं. तर मग आता यंदा कसं, गेल्या वर्षी आपण गहू पेरला, तर यंदा कांदे लावू म्हणलं. कांद्याचं बी आपण तिकडून टाकून आलतोय. पहिलं काही टाकलं होतं पण त्याचं पातळ झालंय पावसानं यानं त्यानं. ते काय झालं मित्र, मी ते आवाज ऐकत होतो, कुत्रं कुठं गेलंय म्हणून. तर तिकडून कांद्याचे बियाचे वावर तयार करीत होतो, तिकडून आलोय. आता मोसंबीमध्ये थोडं चक्कर बिक्कर मारलाय, बसलोय आता दर्शिक, ठीक आहे नाही. असं मोसंबीची बाग आहे मित्र, मोसंबी काही गेले नाही अजून. आता उन्हामुळं जास्त पिवळं दिसतंय, वर ऊन आहे काय. काय केली भाकर? भाकर काय केली? कुत्रे बी लई हे करतंय मित्र, काय सांगा तुम्हाला. भाकर आणली खात नाही, बरं त्याला खाऊस तर बस लागत. भोकत राहतोय, काही काय भोकतोय का दिसतंय तुला काय ते बाई, हे असं कुत्रं आहे मित्र आमचं, बागच भोकतंय. तुम्हाला आता मोसंबी पण दाखवतो. आता मी चक्कर मारली होती बागेमध्ये आणि बसलो थोडं, विश्रांती केली दर्शिक, सावलीला बसलोय. आता दिवस पण माळात चाललाय, पण तुम्हाला दाखवतो मोसंबी कशी आहे काय आहे, आहे का नाही. इथं जवळच आहे आपले बाग पण, म्हणजे बागेतच बसले आपण. तुम्हाला मोसंबीची क्वालिटी दाखवतो काय आहे काय नाही.
आता कसं आहे, दिवस माळात चाललाय आहे की नाही. हे बघा, ही अशी मोसंबी मित्र. थोडं आता कलर जरा चेंज व्हायला लागलाय, पिवळं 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 होतंय, ठीक आहे. आपण साईज चांगली आहे, साईज जबरदस्त आहे, झाडं पण चांगली मित्र. हे पहा अशी झाडामध्ये म्हणजे ती दिसतच नाही तुम्हाला काय सांगा. तुमच्याकडे मोसंबी काय भाव आहे, काय भाव चालू आहे मोसंबी तुमच्याकडे? हे बघा, अशा पद्धतीने आपला बगीचा आहे मित्रांनो. हजार झाड आहे, एक हजार झाड आहे मोसंबीचं आपल्याकडे. पण मोसंबी हाय क्वालिटीची, क्वालिटी हाईच. परत तुम्हाला सांगतो, हे पण आहे. तुमच्याकडे जर बगीचा असला तर सांगा मित्रांनो, आणि भाव पण सांगा काय चालू आहे काय नाही तुमच्याकडे जर असले तर. हे असं डास लागतंय, हे बघा असं डासाचं पिवळं होतंय काही काही. तर एक फवारणी घेणार आहे मित्रांनो आपण, कारण आपण अजून काही दिलेलं नाही बाग, ठीक आहे नाही. गवत पण बघा, गवत हे पहा तुम्ही किती गवत आहे बागेमध्ये. पण गवत ठेवायचं कारण काय मित्रांनो, कारण गवत जर ठेवलं ना तर मोसंबीची गळ होत नाही, ठीक आहे नाही. आता बरेचसे लोक काय करतात, गवत ठेवत नाही बागेमध्ये, एकदम स्वच्छ करतात, कोणी तणनाशक हाणतंय, पण मग मात्र आपण गवत आहे का चांगलं लय मोठं होत तर काढीत नाही. आता त्याला काढून घेऊ, आता थंडी सुटायला लागली. आता याच्यात काय करायचं मित्र, तणनाशक नाही फवारणार आपण याच्यात. आता कटरच्या सहाय्याने आपल्याला कट करायचं. पहा कसा माल आहे बघा बरं. ही अशी मोसंबी मित्रांनो, तुमच्याकडे मोसंबी आहे का ते सांगा कमेंटमध्ये, आणि भाव काय आहे तर ते पण क्लिअर करा, ठीक आहे नाही. एकदम चोपडा माल आहे मित्रांनो, चोपडा. आता एक फवारणी घेणार आहे आपण, एक दोन चार दिवसामध्ये आपल्याला फवारणी पण घ्यायची याला. ही फवारणी काय आता डासासाठी एखादी मारू, पण आता थंडीचे डास बी कमी होते म्हणा, पण तरी एखाद्या आता घेऊन टाकू, ठीक आहे ना. निबरधडक माल आहे, पाण्याची काही अडचण नाहीच आहे. कारण पाऊस तर चालूच होता आहे मित्र हो. पाऊस काय पावसाने यंदा म्हणजे हाऊस करून टाकली, काय सांगा तुम्हाला, लय हाऊस केली पावसानं, हाऊस मोकळी. आता काही काही फुटू बी राहिलं बघा, याची फुलं पण लागली काही काही याला. म्हणजे आता ह्यो ह्यो बार जो आहे की मित्र, ह्यो हत्ती बार आला आता ह्यो, म्हणजे कुठं मुडं कुठं मुडं आहे त्यो. पण मग हे फ फळ बघा, आतल्या आतल्या साईडला बी बघा, हे असं बघा फळ, म्हणजे इतकं फळ आहे मोसंबीला, झाकलेलं पण आहे त्याच्यामध्ये. नमस्ते नमस्ते.
हे असा मोसंबीचे बगीचे आहे मित्र आपले, हजार झाड आहे. आणि इकडे समोर ऊस आहे, ते ऊस आपला दहा एकर आहे, साडे दहा एकर ऊस आहे. अशी पद्धतीने आपली शेती मित्र करावं लागतंय. काय करता, शेतकरी म्हणल्यावर चालू राहते आपले उद्योगधंदे चालूच ठेवावं लागते. नमस्ते नमस्ते बेटा. हे बघा, हे पहा बरं मोसंबी कसं आहे, एकदम पोसेल आहे, एकदम असे साईज पण चांगली मालाची. अशा पद्धतीनं माल आहे मित्रांनो, चौकट चांगला आहे. हे तर खाली वाकून गेले झाड, हे बघा, हे असं वाकले फाटे, पहा कसं आहे. पॅक हे मजबूत आहे. हे अशी नवती फुटली मित्रांनो त्याला, आता काय अडचण नाही, नवती फुटली आपल्याला तर काय त्याला काही होत नाही म्हणा, कारण आता ताण द्यायचा अजून टाइम आहे, ताण द्यायला अजून टाइम, कारण आपला मालच नाही तुटला अजून. आता माल तुटल्यानंतर पुढचं बघू आता काय करायचं आहे की नाही. तुमच्याकडे आहे का मोसंबी, आहे का मित्रांनो मोसंबी आहे तुमच्याकडे? असली तर कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि तुमच्याकडे भाव काय चालू आहे मोसंबीचा ते पण सांगा. हे आपली खुर्ची मित्रांनो इथं बसत असतो, चक्कर मारली आपली उसाला, तिकून पाणी पिऊन आलतो. मग चला म्हणलं मोसंबीत थोडी चक्कर मारू, मोसंबीत मारली, इथं बसलो होतो आपलं, कुत्र्याला भाकर टाकली. हे आपलं कुत्रं आहे काळे, याचं नाव काळे आहे मित्रांनो, काळे काळ्या अ काळ्या कसं पाहतो आहे का काळ्या. <laughs> हे शेतात राहत आहे पण रोज सोबत राहत आहे. शेतात आलो आपण, ऊसात पाणी बघायला गेलो, याला गेलो तर मग ते आपल्या सोबत येत आहे. आता हे जे तुम्हाला पिवळं दिसतंय ना वरून, ऊन आहे थोडं, त्याच्यामुळं ज्यादा पिवळसर भडक दिसतंय आहे की नाही उन्हामुळं, ठीक आहे ना. इकडे बघा, इकडे कसं दिसतंय, इकडे ऊन आहे त्याच्यामुळं होत आहे ते. हे असं बाग आहे मित्र. आता हजार झाडे, आता काय झालं मित्र, शेतकरी एवढे परेशान झाले की बाबा बाग गळायला लागली, मोसंब्या गळात त्या गळ होती, भाव राहत नाही आणि गळ पण होती आणि इतके दिवस माल टिकत नाही. आता हे नोव्हेंबर महिना लागलाय, आपण म्हणजे माल टिकविला आहे, अजून बी एक महिना आपल्या मालाला काही होऊ शकत नाही. आपण डिसेंबर एंडिंग पर्यंत पण थांबू शकतो. पण होतं काय मग का बुवा जर भाव नाही वाढला तर मग पुढचं नियोजन कोलमडतं, कारण आता पुढं आपल्याला आहे का परत याला बार धारा लागतो. आणि झाडाची क्वालिटी बघा तुम्ही किती पाला आहे झाडाला, म्हणजे झाड बी ताकदवान आहे, सशक्त आहे. हा काय काय की आता बऱ्याचशा लोकांना बागा उपटून टाकली मोसंबीची, कारण त्यांना ते गळीच गळच आटोक्यात नाही झाली.
मित्रांनो, शेतीचं एक तत्व आहे बघा, लक्षात घ्या. कारण शेती जी आहे तिची आयडिया कोणाला पण नाही जमत शेती करायची, आहे की नाही. त्याला बी काही गोष्टी असे राहतात की बुवा त्याला काही गोष्टी तुम्ही कोणचं उत्पन्न घ्या, त्याला जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं म्हणजे जसं आपण लेकराला जीव लावतो तशा पद्धतीनं जर जीव लावला, खाणं पिणं त्याचं सगळं पद्धतशीर म्हणजे टायमिंग टायमिंग जर आपण गोष्टी दिल्या तर भरपूर उत्पन्न होतंय, आहे की नाही. आता ते नफ्याचा विषय प्रॉब्लेम काय झालाय की बुवा हे सगळं आपण करतोय, आहे की नाही, हे सगळ्या गोष्टी आपण करतोय, अं, म्हणजे आपण काय करतोय की मेहनत करणं, खर्च करणं, हे सगळं आपल्या हातात आहे. आता हे माल असा आणणं, मी तुम्हाला दाखवला तसा मोसंबीचा माल आपला तो तसा आणणं, पण मग होतं काय की बुवा त्याचा भावच आपल्या हातात नाही, आहे की नाही. आता भाव ठरवायचा अधिकार आपल्याला नाही आहे, आहे की नाही. मस्त उत्पन्न आपलं आहे, शेती आपली आहे, पैसा आपण लवितोय, घाम गाळितोय, हे सगळ्या गोष्टी आपण करतोय, पण याचा भाव ठरायचा अधिकार आपल्याला नाही. ती एक खंत आहे मित्रांनो, कारण ते कमू आहे की बुवा ते सरकारच्या हातामध्ये आहे. आता जसं बाकी जर आपण कंपनीचं बघितलंय, फोर व्हीलर, टू व्हीलर, चप्पल बनविणं, बनियाल फिन्याल, कपडे बिपडे, आता हा रुमाल माझ्या अंगातला, हे सगळं जे बनिते याचा भाव ठरायचा अधिकार त्या लोकाला आहे. पण आपलं काय आहे मिस्टेक शेतकरीची की बुवा आपण हे सगळं आपण करतोय, आहे की नाही. शेती आपण करतोय, घाम गाळीतोय, पैसा लावतो, सगळं काही करतो, पण तरी बी त्याचा भाव ठरायचा अधिकार आपल्याला नाही आहे. आणि त्याच्यामुळं कुठंतरी आपण आर्थिक बाबतीत शेतकरी मागं आहे, लक्षात घ्या. कारण कशामुळे आहे की बाबा भाव ठरायचा अधिकार तर द्या सोडून, पण मग तुमच्या मालाला योग्य भाव पण नाही ना. आहे का कोणत्या मालाला योग्य भाव आहे यावर्षी? कांद्याची जशी परिस्थिती झाली, केळं तर जी केळाची तर अशी दशा झाली मित्रांनो की बाबा केळं झाडाला पिकू राहिले, म्हणजे एवढे बेभाव केळीची घ किंमत घसरल्या. काय सांगा तुम्हाला, म्हणजे शेतकरी लावतो त्या आशानं माल की बाबा कोणतंही एखादं उत्पन्न जर शेतकऱ्याने घेतलं, आता हे आता तुम्हाला सांगतो मी, आता ही माझ्याकडे ही मोसंबी, याला फळ आहे, है की नाही. आता माझा हा बाग गेल्यानंतर काही स्वप्न आहे त्याच्यावर की बाबा मी एखादी गाडी घेईन किंवा कोणाचं मला देणं घेणं असतं ते करावं लागते, पैसे देणं असतं, किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला सांगतो आपल्याला एखादं घर बांधायचं म्हणा किंवा काही आणखीन आपल्या ज्या संसाराला ज्या गोष्टी असतात ते कशावर असतात आपल्या, की शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे याच्यावर आपलं अवलंबून राहतं आणि आपण काही स्वप्न बघितलेलं राहते, आहे की नाही, ठरलेलं राहतं काही गोष्टी की बाबा ही गोष्ट गेल्यानंतर आपण हे करू. पण ते विपरीत म्हणजे हे सगळ्या गोष्टी काय सांगतो मी मित्रांनो की बाबा जे लोक जे म्हणतो ना आपण काय आत्महत्या नाही करायला पाहिजे शेतकऱ्यांना, किंवा आत्महत्या करू नये. पण त्याच्या मागचं जर कारण बघितलं ना मित्रांनो, आता हे माझा बगीचा आहे समजा आणि मी याच्यावर काही ठरलेलं आहे, काही देणं आहे लोकांचं म्हणा, कोणाचे काही घेतलेले पैसे म्हणा, हे मला देणं आहे. आणि हा जर माल आहे, आता मग आपलं हातात काय होतं की बुवा याला आणणं आहे की नाही, मेहनत करून मी इथपर्यंत आणलाय, त्याला तिथपर्यंत घेऊन आलो. पण आता याचं जर मार्केट आपल्याला चांगलं नाही मिळालं किंवा अतिवृष्टी झाली आहे की नाही, पाऊस जर आला चांगल्या पद्धतीत, म्हणजे माल चांगला असताना पाऊस आलाय तर ती एक नुकसान नुकसान होऊन जाणं किंवा मार्केटमध्ये गेल्यानंतर याला भाव नाही मिळणं, म्हणजे त्याच्यामुळं काय होऊन जातं की बुवा कुठंतरी शेतकरी निराश होतो आणि त्याला काही गोष्टी जे ठरवलेल्या राहते त्यांना, म्हणजे त्यांना आधी बघितलेले जे स्वप्न राहतात ते स्वप्न कुठंतरी भंग पावतात आणि मग त्याच्यामुळं तो काय होतो की एक निराशेच्या याच्यामधून डायरेक्टली तो असं जीवन संपायच्या याच्यावर येऊन जातो, आहे की नाही. लोक सहज बोलतात, याला काय शेतकरी आत्महत्या करतात बुवा, यांना काही दिमाग आहे का नाही आहे. अरे मग सगळं आहे, दिमाग हे, डोकं हे, सगळं गोष्टी आहे. पण मग हे जी गोष्ट आहे ना, मी जे म्हणलो ना की भाव ठरवायचा जर अधिकार आपल्याला असता की माझ्या मालाचा भाव मी ठरविणार समजा, मला केवढ्याला द्यायचा, हे जर असतं तर आज काय गरज होती, म्हणजे शेतकरी आत्महत्या करू शकत नाही, तुमचं मदत गरज नव्हती शेतकऱ्याला मागायची, तुमची कर्जमाफीची गरज नव्हती, आहे की नाही. उलट शेतकरी त्याच्या आर्थिक बाजूनं प्रचंड सक्षम झाला असता, आर्थिक परिस्थिती सुधारली असती. म्हणजे हे ज्या गोष्टी ना मित्रांनो, हे एक सहज आता तुम्हाला सांगतो, काही काही लोक बोलतात की शेतकरी नेहमी ओरडत राहतो, शेतकरी नेहमी कर्जमाफी मागत राहतो. अरे पण मग शेतकऱ्याच्या जागेवर तुम्ही जर असता ना मित्रांनो, तर शेतकरीची एक असं हे आहे की बुवा तो एक संयमाने आहे की नाही, शेतकऱ्यामध्ये खूप संयम आहे आणि खूप धाडस पण आहे सांगतो. म्हणजे धाडस कशानं सांगता येईल तुम्हाला सांगतो की बघा आता कांद्याची परिस्थिती काय आहे, कांदा सातशे आठशे हजार रुपये क्विंटल होता, आता थोडेफार वाढले दर्शिक, पण मागं आता त्याच्यामध्ये अतिवृष्टी म्हणजे पाऊस पण चालू होता, कांद्याला भाव नव्हता, कांदा पडून होता, त्याच्यात कांद्याची काही बरीचशी नुकसान झाल्या, काही कांदा उकंड्यात फेका लागला शेतकऱ्याला. पण तरी पण आपण जे आहे म्हणजे संयम आणि हिंमत जे म्हणतो ना की परत आपण कांद्याची बी टाकायला सुरुवात केली का, तर बा पुढची वर्षी ठीक आहे, आपण म्हणजे स्वतःला शेतकरी असं समजतो मनाला की तो मनालाच हे करतोय की बाबा चाल ठीक आहे, ह्या वर्षी नाही भेटला भाव, पण पुढच्या वर्षी तर भेटेल. म्हणजे ही जी हिंमत आहे ना त्याच्यामध्ये खूप मोठी आहे मित्रांनो. आज आज जर विचार केला ना, सातशे आठशे नऊशे रुपये क्विंटल कांदा चालू असताना तुम्ही परत पुढच्या वर्षीचं तेच पीक घेणार, म्हणजे याच्यापेक्षा कोणामध्ये हिंमत असेल सांगा, कोण अशी हिंमत करू शकतंय. म्हणजे शेतकरी जे आहे ना मित्रांनो, एक <coughs> त्याला काय म्हणू आपण की बाकी उद्योगधंदेवाले एक लाख रुपये जर लावले तिने तर त्यांना शंभर टक्के माहिती राहतं की बुवा याच्यातून आपल्याला दोन लाख रुपये मिळणार आहे. पण शेतकऱ्याचं तसं नाही मित्रांनो. शेतकऱ्यांना एक लाख रुपये जर लावले तर त्या एक एक लाखाचे दीड लाख होतेन का एक हजार होतेन हे पण सांगता येत नाही. पण तरी शेतकरी डोळे झाकून त्या मातीमध्ये ह्या काळ्या आईची वटी भरतो, आहे की नाही. म्हणजे मातीमध्ये टाकणं म्हणजे पैसे आपण काय उधळीत नाही, पण मग त्याला जे लागणाऱ्या गोष्टी आहे बुवा ते पैशानंच येतात ना. पैसे दिल्याशिवाय खत मिळत नाही, बी मिळत नाही, ह्या गोष्टी लेबरला पैसे द्यायला लागतात, हे सगळं म्हणजे त्याच्यासाठी आपण काय म्हणतो की बुवा शेतकरी मातीत पैसा टाकतो, आहे की नाही. तर मातीत पैसा टाकतोय म्हणजे काय की अंधाधुंदी कारभार आहे ना सगळा, काहीच माहीत नाही आपल्याला की पुढं काय होणार आहे. आता ह्या वर्षी ठीक आहे आपण आता कांद्याची बी टाकलंय, पण पुढं पक्का माहिती आहे का आपल्याला याला भाव शंभर टक्के किती भेटणार आहे, काही माहीत नाही आपल्याला. पण तरी किती हिंमत आहे आपल्या शेतकऱ्यामध्ये, हिंमत संयम ह्या गोष्टी आपण म्हणजे एखाद्याला सांगा तुम्ही, एखाद्याला धंदा धंदेवाल्याला सांगा की बुवा आता तुला काहीच माहीत नाही पुढं, समजा धंदा चालणार का काय होणार किंवा याची एक होते का दोन होते. ते लोक धंद्यावाले लोक आहे ना मित्रांनो, ते तसे करूच शकत नाही, कारण त्यांना खात्री राहते की बाबा शंभर टक्के ते होणार. आणि दुसरी गोष्ट कसं की आपली शेती ही शंभर टक्के निसर्गावर अवलंबून आहे, है की नाही. म्हणजे आपण भलं किडं फवारण्या केल्या, माल आणला, सगळं झालं. कधी कधी तर अशी परिस्थिती होऊन जाते की आपला माल काढायचा टाईम आणि घरात न्यायचा टाईम, यायचा टाईम राहतो, दोन चार दिवस बाकी असतात. त्या टायमाला काही काही वेळेस असं होऊन जाते की निसर्ग कोपतोय, है की नाही, म्हणजे प्रचंड पाऊस पडतोय, त्यावेळेस पण आपल्या शेताच्या मालाचं नुकसान होऊन जातंय. म्हणजे घरात काय म्हणतो आपण त्याला, तोंडात घास घ्यायचा टायमिंगला तो आपला घास कोणीतरी हिरून नेतंय. म्हणजे किती प्रचंड त्याला त्या शेतकऱ्याला काय त्याचं मनाचे काय वेदना असतील मित्रांनो. असे टायमिंग जर झालंय, समजा आता हे माझ्यासमोर हे मोसंबीची बाग आहे, आता मोसंबीचे बाग आहे ना, याचं जर काही नुकसान म्हणजे पुरंचे पुरं जरा एका रात्रीतून काही नुकसान होऊन जरा हा पुरे जर फळ जर खाली आलं तर काय राहील, म्हणजे काय वाटत असेल आपल्या त्या शेतकऱ्याच्या जीवाला. म्हणजे काही काही अशा परिस्थिती मित्रांनो, ते नाही बोललेलं बरं. आणि सहज लोक बोलून जातात का शेतकरी नेहमी ओरडतो, त्याला कर्जमाफी लागती, त्याला मदत दिलं तरी ओरडतोय. अरे बाबा हो, पण शेतकऱ्याला मदत आता वास्तविक पाहता काय मित्रांनो, कर्जमाफी दोनदा तीनदा झाली आहे की नाही. कर्जमाफीना काही आत्महत्या रोखल्या का? नाही रोखल्या. बरं, रोखणार पण नाही, तुम्हाला हे पण सत्य सांगतो. कारण कर्जमाफी हा त्याला पर्याय नाही, त्याला पर्याय एकच आहे की बाबा तुम्ही स्वामीनाथन आयोग लागू करा, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्या. आता एक विचार करा, ह्या वर्षी खताचे वर्षातून दोनदा भाव वाढले, एका वर्षात दोनदा वाढले. म्हणजे सव्वा सतराशेची बॅग एकोणीसशेला गेली, दहा सव्वीसची एकोणीस सव्वा एकोणीसशेला. मग आता विचार करा, जर तुम्ही एका वर्षात जर तुमचे खताचे दोन दोन वेळेस जर भाव वाढतात आणि आमच्या मालाचे दहा दहा बारा बारा वर्षापूर्वी आहेत तेच भाव आहे का नाही, मग कसा शेतकरी कसं शेतकऱ्याची परिस्थिती सुधारणार? म्हणजे आज बघा, सरकार सांगतंय की आम्ही, केंद्र सरकार सांगतंय की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट केलं. आता काय दुप्पट झालं मित्रांनो, मला तर नाही समजलं आहे की नाही, कारण मी स्वतः शेतकरी आहे, शेती करतोय, घाम गाळतोय, कष्ट घेतोय, पण मला तर नाही समजलं दुप्पट झालंय. पण दुप्पट उत्पन्न तर नाही झालं मित्रांनो, पण उत्पन्नाचा खर्च मात्र तीनपट चारपट झाला, ते मी स्वीकारतो, कारण ते त्याच्यात शंभर टक्के ते खरं आहे. पण तुमचं उत्पन्न दुप्पट केलंय म्हणताय ना सरकार, तर ते साफ खोटं आहे, झालंच नाही. हा, उत्पन्नाला लागणारा खर्च मात्र तीनपट झाला, तो वाढला. म्हणजे आता तुम्ही उत्पन्नाचं जर धरलं, समजा विचार करा, आज कांद्याचं काय परिस्थिती आहे, कांद्याचे शंभर किलो कांदे देऊन, शंभर किलो जर कांदे दिले ना आपण, तर एक किलो कांद्याचं बी सुद्धा येईना. ही ही खरी परिस्थिती आहे मित्रांनो आजची. म्हणजे शंभर किलो कांदा देऊन एक किलो कांद्याचं बी येईना. <laughs> काय म्हणजे अशा गोष्टी मित्रांनो या. आणि काय करता म्हणजे आपण जर आता काय आहे लक्षात घ्या की आपण सरकारला विरोध म्हणून नाही, पण मग बुवा जे शेतकऱ्याला पाहिजे त्या गोष्टी पाहिजे. तुम्ही स्वामीनाथन आयोग लागू करा. तुम्ही जर जोपर्यंत स्वामीनाथन आयोग लागू होत नाही तोपर्यंत शेतकरी कर्जमाफी मागत राहणार, कारण शेतीला लागणारा खर्च आडमाप वाढलाय, आहे का नाही, भरमसाठ खर्च वाढलाय. तुमचा आज लेबरची परिस्थिती बघा, शेतीमध्ये काम करायला कोणी धजत नाही. एक तर इकून तिकून तरुण पिढी तर शेतीत यायला लाज वाटते त्यांना, म्हणजे नकोच म्हणते ते बुवा. इकडे कसं शेतामध्ये तुम्हाला असे घाण कपडे घालायला लागतात, तुमचं राहणीमान योग्य नसतं, कारण चिखोल बिखोल सगळं अंगाला लागतो, अंगाला डाग पडतात. मग ही जी तरुण पिढी का ही काय करू राहिली मित्रांनो, ही शेतीकडं म्हणजे शेतीत मजूर म्हणून पण येत नाही ते. ज्यांच्याकडे जमीन नाही ते पण शेतीला नाही म्हणतात. म्हणजे जे काय करतात मग आपलं कंपन्यांना जातात, आहे की नाही, कंपनीमध्ये वर्कर म्हणून तिकडे काम करतात. म्हणजे तिकडे कशासाठी की बुवा तिकडे राहणीमान चांगलं राहतंय. दुसरी गोष्ट बुवा शेतामध्ये जास्त कष्ट घ्यायला लागतात हे त्यांना माहिती आहे, मातीशी झगडा लागतंय, चिखलात तुम्हाला राहावं लागतंय. तसं कंपन्या मग त्यांना ते हे होऊन जातंय, म्हणजे बुवा चला इकडे नाही तर मग तिकडं <laughs> कंपन्या करू. म्हणजे अशा गोष्टी मित्रांनो, म्हणजे काय सांगा तुम्हाला.
आणि तुम्हाला खरं सांगतो, अजून एक दहा पाच वर्षे जाऊ द्या, दहा एक वर्षानंच बघा शेतकऱ्याचा एवढा चांगला काळ येणार आहे. कारण काय झालं माहिती आहे का तुम्हाला, की उत्पन्न जे आहे म्हणजे जमीन त्याची, पण कष्ट करणारे लोक कमी होत जाणार. आता तुम्हाला सांगतो, हे मोठाले पिकं द्या सोडून, फळझाडं ही ही गोष्ट नाही राहायची, पण मग जे भाजीपाला आहे ना त्याला पहा काय मार्केट येणार आहे. कारण भाजीपाल्याला कमी येणार, कारण त्याला कष्ट जास्त घ्यायला लागते. ह्या फळबागापेक्षा, ऊस पिकापेक्षा भाजीपाल्याला कष्ट घ्यायला लागतात. आणि भाजीपाल्याचं कसं आहे की बुवा एक सव्वा महिन्यामध्ये तुम्ही इकडे तिकडे करू शकतात, पण मग काय होऊ राहिले, काय खाणारी संख्या वाढू राहिली, जमीन ती आहे तीच आहे, उलट जमीन कमी होत चालली आहे. कारण कमी व्हायच्या मागचा उद्देश काय की बुवा जमिनी कुठे चालल्या, काही असे हे मोठे मोठे हायवे रोड फीड याच्यात चालल्या, काही कंपन्या होऊ राहिल्या, काही एम I D C होऊ राहिल्या, म्हणजे तुमच्या जमिनी त्या चालल्या, त्याच्यामध्ये काही रोडमध्ये चालल्या, म्हणजे कमी होत चाललंय, आहे का नाही? क्षेत्र कमी होत चाललंय आणि उत्पन्न काढणारे किंवा कष्ट घेणारे हे लोक पण आता तशा पद्धतीने राहिले नाही. म्हणजे कष्ट नको म्हणते लोक आता, आहे की नाही? थोड्या कष्टात कसं मला जादा नफा मिळेल हे बघणारे लोक राहतात. म्हणजे ह्या गोष्टी होऊन जातात, आहे की नाही? चला मित्रांनो, काय करता आता, टाइम बी झालाय, जातोय घरी आता, बराच वेळ झालाय आता, आहे की नाही? चला भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. आणि मित्रांनो, असंच जे शेतीचं आपल्या आपल्या शेती आपल्याला सांभाळून ठेवणं हे खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. शेती आपल्याला देत नाही असं नाही, पण आता त्याला सरकार आडमुठं, सरकारचे आडमुठे धोरण आहे. सरकारच्या याच्यामुळं शेती गोत्यात येते निर्णयामुळं. म्हणजे तुम्ही बघा ना आता केंद्र शासनाचं काय आयात निर्यात धोरणं हे चुकीची पद्धती आहे. म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्याच्या मालाला भाव वाढतो त्यावेळेस इकडून तरी तो माल आयात करतात, ते शेतमालाचे भाव पाडतात. म्हणजे ह्या गोष्टी पण होतात, आहे का नाही? जी गोष्ट निर्यात करायची ती होत नाही. म्हणजे कांद्याचे बी आता तिकडे निर्यात चालू आहे कांद्याची बियाची दुसऱ्या देशांना, आणि आपल्याला काय भेटू, काय भाव भेटू राहिले ते अडीच तीन हजार रुपये किलो कांद्याचं बी, कारण ते दुसऱ्या देशात चालू आहे सध्या. आपला कांद्याचं बी दुसऱ्या देशात विकू राहिले, तिकडे ते चालू आहे. म्हणजे तुम्ही निर्यात कोणची करायची, आयात कशाची करायची, काही धोरणं नाही. फक्त आपला भाव व ते सरकारचं हेतू काय झालाय की मला वाटतंय की त्यांना वाटतं एकदम स्वस्त भेटलं पाहिजे लोकांना, फुकट खाऊ घाला काय कोण. अरे पण मग आम्ही बनवणारे मरू ना, आहे का नाही? तुम्हाला त्यांची काळजी तर बाबा वा आम्हाला तेवढी किंमत द्या, आमची कोण धान्य खरेदी करा आणि द्या ना त्यांना फुकट, आम्ही काय नाही म्हणतो का? उलट आम्हाला आम्हाला आनंद वाटेल. पण मग तुम्ही आमचं काय, आम्ही उत्पन्न काढू राहिलोय, आमचं काय, काय करायचं? चला मित्रांनो, भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.